तर मित्रांनो, मी गोकुळ शिंपी पुन्हा एकदा मिनी ब्लॉगमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की उंटावद सबस्टेशनमध्ये आपली CT आणि PT खराब झालेली होती. मग आज आपण आलो आहे बाळदे सबस्टेशनला. या ठिकाणी देखील 11 KVची PT खराब झालेली आहे. तर आज परत गोकुळदादा आपल्या सबस्टेशनला आलेले आहेत आणि नवीन PT घेऊन आलेले आहेत. तर आज आपण ती PT install करणार. हे काम करण्याआधी सर्वात आधी इनकमर बंद करून आम्ही सेफ्टीसाठी आयसोलेटर ओपन करून घेतला आहे, जेणेकरून इथं काम करताना कर्मचाऱ्यांना किंवा काम करणाऱ्यांना काही इजा पोचू नये म्हणून आपण आयसोलेटर ओपन करूनच काम करतो आहे. PT खोलून खाली उतरवण्याचं काम चालू आहे आणि खाली उतरवल्यानंतर नवीन PT आपण वरती ठेवणार आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऑइलची PT बघितली आणि CT बघितली होती, ते एकदम वेटेड होत्या. हे ड्राय आलेलं आहे. ड्राय PT आल्यामुळे तिचं वजन कमी झालं आहे, तर चढवायला जास्त हाल होत नाही आहे. काल आम्ही 7-7, 8-8 जण लागून सुद्धा CT आणि PT ठेवण्यासाठी त्रास झाला. आपण पूर्वी जेव्हा PT खराब झाली होती त्यावेळेस हा जंप आपण काढून ठेवलेला होता. आता नवीन PT आल्यामुळे तो जंप जोडून आपण तिला लाईव्ह करणार आहेत. तर फायनली आपली PT बसून रेडी झालेली आहे. तर आपण आता सप्लाय चालू करण्याआधी जो आपण आयसोलेटर ओपन केलेला होता त्याला आपण क्लोज करून घेणार आहे. PTला सप्लाय चालू होऊन जाईल. आता आपले हे जे फिटर आहेत, इंडोर पॅनल आहे, म्हणजे आपण कंट्रोल रूममधून याला ऑन करून याची टेस्टिंग घेणार आहे. तर बघू आपण टेस्ट घेऊन PT proper work करते का. तर मित्रांनो, आपली PT okay परिस्थितीत चालू झालेली आहे. तिच्यावर काही अडचण आलेली नाही, टेस्टिंग ओके झालेली आहे.